Shri Swami Samarth. Shraddha Hire makeoverमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर गाईज, आपण अगदी 15 ते 20 मिनिटात बिना अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा आणि छोट्या छोट्या टिप्स त्या देखील मी तुम्हाला सगळ्या सांगणार आहेत. तर हे बघा, मी अगोदर ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला मागचा भाग जो आहे त्याला टक्स मारून घ्यायचे आहे. 3.5 आणि 4 इंचेसचे इथे मी टक्स मारून घेतलेले आहे. तर स्टेप बाय स्टेप जर आपण ब्लाऊज शिवला तर तो एकदम पटकन होईल आणि शक्यतो टायमिंग लावून ब्लाऊज शिवायचा प्रयत्न करा, म्हणजे तो पटकन होईल. तर इथे टक्स मारून झालेला आहे. तर आपल्याला इथे कमरपट्टी लगेच जॉईन करून घ्यायची आहे. तर मी इथे 1.5 ते 2 इंचेसची जवळजवळ पट्टी काढलेली आहे आणि ती इथे आता जॉईन करत आहे. तर तिला आता मी इथे डापटीप देखील देऊन घेणार आहे आणि थोडीशी मुडपून आणि नंतर ना पुन्हा त्यावर एक टीप देणार आहे. तर ही टीप आपल्याला नंतर उसवून टाकायची आहे, कारण की याला आपल्याला हातशिलाई इथे मारायची आहे. तर आपला इथे मागचा भाग हा कंप्लीट झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला कटोरी इथे जॉईन करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन्ही साईड पॅटर्न अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ठेवले त्याप्रमाणे ठेवायचे आणि कटोरी लगेच आपल्याला ती जॉईन करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला टाईम वेस्ट होणार नाही. लगेच दुसरी कटोरी देखील आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे आणि लगेच तीच आणि कटोरी जॉईन करताना आपल्याला डबल टिपा द्यायचा आहे, याचा आपल्याला ध्यान ठेवायचं आहे. आणि ते जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला लगेच तिथे टक्स मारून घ्यायचा आहे. तर आडवा 1.5 इंचेस आणि उभा 2 इंचेसचा मी इथे टक्स मारून घेतलेला आहे. लागोलाग लगेच दोन्हीही कटोऱ्यांना इथे टक्स मारून घ्यायचा आहे आणि थोडासा कट देऊन कटही देऊ शकता किंवा तसंही तुम्ही लगेच प्रेशरपट्टी इथे जॉईन करू शकता. तर मी लगेचच इथे प्रेशरपट्टी कट देऊन जॉईन केलेली आहे आणि लगेच त्यानंतर लगेच दुसरा भाग जो घेतलेला आहे आणि त्याला देखील इथे मी प्रेशरपट्टी लगेचच धागा न कट करता इथे प्रेशरपट्टी जॉईन करून घेतलेली आहे. आणि नंतर आपल्याला तो भाग आतमध्ये घालून आणि नंतर पुन्हा प्रेशरपट्टीला अशा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपली टीप ही बाहेरून दिसली जाणार नाही. तर अशा प्रकारे मी इथे टीप मारलेली आहे आणि नंतर ना आपल्याला पुन्हा तो आतला भाग बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हुकलुक पट्टी देखील इथे जॉईन करायची आहे. तर इथे मी हुकलुक पट्टी देखील काढून घेतलेली आहे. हुकलुक पट्टी सेपरेट न काढता जो आपण गळ्याचा भाग कट करतो पाठीमागच्या, तर तो कट केलेला भागच आपण इथे हुकलुक पट्टीसाठी वापरायचा आहे. तर त्यासाठी मी इथे कट करून तो भाग इथे 1.5 आणि 2 इंचेची इथे पट्टी काढलेली आहे आणि हुकलुक पट्टी देखील इथे मी आता जॉईन करत आहे. तर सेपरेट हुकलुक पट्टी न काढता तर तुम्ही तो देखील फॉर्म्युला यूज करू शकता. आता इथे मला हुकपट्टी करायची आहे. तर इथे मी हुकपट्टी देखील जॉईन करून घेत आहे. तर गाईज, याप्रमाणे जर तुम्ही नियम फॉलो केले तर तुमचा अगदी 15 ते 20 मिनिटात बिना अस्तरचा ब्लाऊज हा शिवून होऊ शकतो. तर आता आपल्याला हे पाठीमागचा भाग आणि हे पुढचे जे कटोरे आहे ते आपल्याला शोल्डरला इथे टिप मारून घ्यायचे आहे. फक्त मी पाव इंचेसवरती, पाव इंचेपेक्षा कमी आपल्याला इथे वरती टिप मारून घ्यायची आहे आणि पुन्हा ते आतमध्ये फोल्ड करून पुन्हा आपल्याला इथे शोल्डरची अर्धा इंचेची टिप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला लगेचच टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून आपला टाईम वेस्ट जाणार नाही. आणि कितीही अर्जंट ब्लाऊज असला तर तो फक्त आपल्याला 15 ते 20 मिनिटात इथे देता येईल, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला इथं पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर माझा पुढचा गळा इथे 6 इंचेस आहे, तर मी 6 इंचेसवर इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि बरोबर गोल आकार इथे देऊन घेतलेला आहे. आणि गोल आकार देऊन झाल्यानंतर बरोबर गोल शेपमध्येच मी इथे कट देखील मारलेला आहे. आणि हे बघा, इथे आपले दुसऱ्या साईडचा देखील आपल्याला गोल आकार देऊन तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला हे बघा मोजून बघायचं आहे, तर आपलं खालीवर तो भाग होतोय की नाही. तर माझा बरोबर इथे तंतोतंत तो भाग आलेला आहे. तर आता नंतर मी इथे गोटपट्टी लावून घेणार आहे. तर गोटपट्टीसाठी मी 1 इंचचं क्रॉसमध्ये कपडा इथे कट केलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे इथे आपल्याला गोट देखील लावून घ्यायचा आहे. तर क्रॉसमध्ये जर पट्टी काढली तर तिचा गोट अतिशय सुंदर येतो आणि खूपच छान अशा आपल्याला त्याचा आकार देखील देता येतो. त्यासाठी तुम्ही क्रॉसमध्ये त्या 1-1 इंचच्या पट्ट्या काढू शकता. आणि हे बघा, इथे आता गोटचा देखील इथे टीप मारून झालेले आहे. तर गोट आता आपल्याला आतमध्ये पिळून मग त्यावर टीप मारायची आहे. तर व्यवस्थित आतमध्ये एकदम पिळून आणि तो गोट असा हात दाबून पाहायचा की जाड आलेला आहे की नाही. तर जाड आलेला असला तर तो आपला गोट एकदम परफेक्ट आलेला आहे असं समजून आपण जायचं. आणि हे बघा, तुम्ही व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, माझा गोट जो मी गोट मारलेला आहे एकदम बारीक आणि एकदम सुंदर असा गोट इथे आलेला आहे. आणि गोट मारून झाल्यानंतर धागा न तोडता लगेचच आपल्याला आय करून इथे घ्यायचे आहे. तर आय तुम्ही हातावर देखील करू शकता किंवा मशीनवर देखील करू शकता. तर माझे काही क्लायंट आहेत, तर त्यांना काही क्लायंटला हातावर आवडतो आणि काही क्लायंटला असाच मशीनवरचा आय आवडतात. तर त्यासाठी मी ते चौकोनी आकारात असे आय देखील लगेच करून घेत आहे. सुई धागा न कट करता तर अशा प्रकारे जर आपण कामं केली तर लगेच आपला ब्लाऊजसुद्धा पटकन शिवून होऊ शकतो. आणि त्यानंतर ना आपल्याला इथे स्लीव जॉईन करायची आहे. तर स्लीव जॉईन करायच्या अगोदर आपल्याला स्लीवचा मिडल इथं काढायचा आहे आणि मिडलला मिडल ठेवूनच इथं स्लीव्ज आपल्याला जॉईन करायचे आहे. आणि जो उरलेला जो जास्तीचा भाग आहे तो देखील आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आणि नंतर ना लगेचच आपल्याला त्याला खाली टिप मारून आणि नंतर आपल्याला स्लीव्ज इथं मोजून घ्यायची आहे. तर इथे 4.25 इंचाची माझी स्लीव्ज आहे, तर ती लगेच मोजून मी इथे घेतलेली आहे आणि नंतरनं जास्तीच भाग कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला पाठमागचा आणि पुढचा भाग जॉईन करून बघायचा आहे जास्तीचा आहे की नाही. तर इथं माझा एकदम तंतोतंत भाग भरलेला आहे आणि पुन्हा मी आता माझ्या स्लीव्जला मी इथे डबल टिप मारून घेणार आहे आणि आता बाहेरून एक टिप घालून घेणार आहे आणि नंतरनं पाव इंचेसवर आतमधली टीप देखील इथे घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी माझी फिनिशिंग आलेली आहे आणि दुसऱ्या साईडने देखील इथे मी स्लीव्ज जॉईन करणार आहे. तर दुसऱ्या साईडने देखील इथे स्लीव्ज जॉईन करून झालेले आहेत. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर फिटिंग करण्यासाठी कमरेचं बरोबर आपल्याला माप घ्यायचं आहे. 19.5 इंचेस इथे कंबर भरलेले आहे. तर त्याचा 4 भागात आपल्याला मुडपून बरोबर जे आपले पाव इंचेसवर टीप मारलेले आहे तर त्या ठिकाणी बरोबर ठेवून दोन्ही साईडला आपल्याला मार्जिन करून घ्यायचे आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आपल्याला दंडघेरसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर दंडघेर इथे 11.5 आहे, तर 5.75वर इथे मार्जिन केलेले आहे. दोन्ही साईडला मी खडूनी मार्जिन करून घेतलेले आहे आणि आता इथे मी आता टीप देखील मारून घेणार आहे. तर टीप मारताना एक काळजी घ्यायची आहे, तर टीप आपल्याला कमरेकडून वरती बाहीकडे आपल्याला टीप मारायची आहे, जेणेकरून फिटिंगची टीप खूपच सुंदर येते. वरतून खाली कधीही टीप मारायची नाही, खालून वरतीच आपल्याला टीप मारायची आहे. आणि लगेच धागा कट न करता फिटिंगच्या आपल्याला 2-3 टिपा इथे टाकून घ्यायच्या आहे. आणि इथे फिटिंग देखील खूप सुंदर झालेली आहे आणि दोन्ही कट आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी इथे फिटिंगची टीप टाकत आहे. तर खूपच सुंदर इथे माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग आलेली आहे. अगदी 15च मिनिटात माझा हा ब्लाऊज शिवून रेडी झालेला आहे आणि तुम्ही फिनिशिंगसुद्धा बघू शकता, खूपच सुंदर अशी फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. आणि जे धागे वगैरे आहे ते लगेच आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर इथे फिनिशिंग आलेले आहे. गोटसुद्धा खूपच सुंदर इथे एकदम बारीक असा गोट आलेला आहे आणि पुढचा गळासुद्धा एकदम छान असा गोल इथे आलेला आहे. तर गाईज, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा आणि नवीन असल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.